WARUD तालुक्यात नावलौकिक असलेले मुसळखेडा येथील संत यशवंत महाराज यांच्या जीवनावर यशवंत माऊली या चित्रपटाचे चित्रीकरण विविध ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. या चित्रपटात यशवंत माऊली यांची भूमिका तालुक्यातील कलाकार नितीन मनोहर हे करीत असून जिचकार गुरुजींच्या भूमिकेत मराठी सिने हास्य अभिनेता मकरंद अनासपुरे काम करीत आहे. यशवंत महाराज यांच्या आई जयावंतीच्या भूमिकेत मराठी सिने अभिनेत्री तसेच नृत्यांगना स्मिता तांबे विशेष भूमिकेत प्रेक्षकांसमोर येणार आहे. तसेच भगवानराव यांच्या भूमिकेत सोनी मराठी चॅनलवरील चाहुल गुन्हेगाराची प्रेम आदित्य हळबे विशेष भूमिकेत दिसणार आहे. बाल यशवंत याच्या भूमिकेत धैर्य आजनकर व कृष्णा आजनकर आपली भूमिका निभावणार आहे. यशवंत माऊली या चित्रपटात जवळपास नव्वद कलावंत आपापल्या भूमिका साकारत आहेत. या चित्रपटाचे चित्रीकरण करण्याचे काम मुंबई येथील प्रसिद्ध व्हिडिओग्राफर राजा फरतडे हे करणार आहेत. या चित्रपटाचे दिग्दर्शक पियुष भोंडे, निर्मिती प्रमुख तुषारकांत बेलसरे, यशवंत माऊली चित्रपटाचे लेखक कथालेखन अजय देशपांडे यांनी केले. सहाय्यक व्हिडिओग्राफर म्हणून प्रमोद यावलकर हे काम करीत आहेत. यशवंत माऊली या चित्रपटाचे संगीतकार म्हणून सतीश सावरकर यांनी काम पाहिले. या चित्रपटात बाल कलाकार म्हणून रुचिका वडवाले, धैर्य ठाकरे व पालिवाल भूमिका अदा करीत आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, वरुड.